Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
ठरेना मुख्यमंत्री, तर्कवितर्क मांडणे सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दिल्लीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचं काय चाललं आहे याकडे गल्लीबोळाचं लक्ष आहे. विधानसभेत मतदारांनी महायुतीला भरभरून मते दिली. मात्र कोण होणार मुख्यमंत्री हे अजूनही गुलदस्त्यात आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर अडून देवाभाऊंना केंद्रात घेणार आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करणार, फडणवीसच मुख्यमंत्री होणार आणि श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिले जाणार, एकनाथ शिंदेंना केंद्रात मंत्रीपद दिले जाणार अशा विविध शक्यता आणि तर्कवितर्क मांडण्यात अख्खा Maharashtra बुडाला आहे. आपल्याला आज उद्या बोलावणे येईल या आशेने आमदार आणि भावी मंत्री आपापल्या मतदारसंघातच ताटकळत बसले आहेत. आता दोन डिसेंबरचा मुहूर्त सांगितला जात आहे. तो तरी खरा असेल का हे केंद्रातील नरेंद्र आणि Maharashtra तील देवेंद्र यांनाच माहीत. पुण्याचा पारा आला आठ अंशांवर, तर सोलापूरकर देखील थंडीने गारठले. पारा पंधरा अंशांच्या खाली. Solapur आतील एंट्री पॉइंट अर्थात जुना पुणे नाका चौक बनला सर्वांग सुंदर. आकर्षक विद्युत रोषणाई आणि पाण्याचे कारंजे यामुळे लक्षवेधक झाला हा चौक. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना उशिरा सुचले शहाणपण. पराभवाच्या चिंतन बैठकीत म्हणाले, दिलीप माने यांना दक्षिण Solapur आतून उमेदवारी द्यायला हवी होती. राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे डिसेंबर महिन्यात दिल्लीमध्ये होणार राष्ट्रीय अधिवेशन. पक्षाला लवकरच मिळणार राष्ट्रीय दर्जा. Solapur आतील विजापूर रोडवरील पनाश अपार्टमेंटच्या बिल्डर आणि आर्किटेक्टला महापालिकेने पाठवली नोटीस.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय.
स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
दोन ते बारा डिसेंबर दरम्यान Solapur आतील रस्त्या रस्त्यावरील वाहने आणि टपऱ्या Solapur महापालिका जप्त करणार आणि राबवणार विशेष स्वच्छता मोहीम. सायबर फसवणुकीच्या माध्यमातून देशभरात तब्बल अकरा हजार तीनशे तेहतीस कोटींची झाली फसवणूक. डिसेंबर दोन हजार पासून राष्ट्रीय महामार्गावर टोलच्या माध्यमातून एक लाख चव्वेचाळीस हजार कोटींची झाली वसुली. नितीन गडकरी यांची संसदेत माहिती. राज्यात हुडहुडी वाढली. पुण्यात महाबळेश्वरपेक्षा जास्त थंडी. तापमानाचा पारा आणखी घसरण्याची शक्यता. आधी लाडक्या बहिणींना पैशांची ओवाळणी दिली, आता सत्तेत सुद्धा वाटा. नव्या सरकारमध्ये चार महिला आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार. निवडणूक संपताच नाशिकमधील बंडखोरांची भाजपमध्ये घरवापसीसाठी लॉबिंग. निष्ठावंत विरुद्ध बंडखोरांच्या संघर्षाची राज्यभर चर्चा. मुख्यमंत्रीपदाची चाहूल लागताच देवाभाऊंचा वेशच पालटला. दिल्लीतील खास बैठकीत फडणवीसांच्या चेक्सवाल्या जॅकेटची चर्चा. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना चिन्मय कृष्णदास यांच्या समर्थनार्थ उतरल्या. तात्काळ सुटकेची केली मागणी. एकनाथ शिंदेंकडे आता पर्याय उरलेला नाही. मावळत्या सूर्यापेक्षा उगवत्या सूर्याचं तेज अधिक असतं, संजय राऊत यांचा टोला.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
तुळजाभवानी मंदिराचं रुपडं पालटणार, भव्य महाद्वार उभारणार. बांधकामाआधी स्ट्रक्चरल ऑडिट सुरू.
उपमुख्यमंत्रीपद, पक्षाचं प्रमुख पद की केंद्रीय राजकारण, एकनाथ शिंदेंचं पुढचं पाऊल काय, सगळीकडे एकच चर्चा. महायुती सरकारने वक्फ बोर्डाला दहा कोटी निधी केला जाहीर, सरकारी जी आर जारी. बांगलादेशातील स्थितीवर अमेरिकेने हस्तक्षेप करावा, भारतीय अमेरिकन संघटनेची मागणी. एकनाथ शिंदे गटाकडून आता एकनाथ शिंदेंसाठी मुख्यमंत्रीपद नाही तर गृहमंत्रीपदाचा आग्रह.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Solapur जिल्हा बँक घोटाळा प्रकरण, तत्कालीन संचालकांकडून एक हजार एकशे तीन कोटी वसूल होणार. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन यांनी झारखंडचे चौदावे मुख्यमंत्री म्हणून घेतली शपथ. ऐक्य हेच सर्वात मोठे शस्त्र असल्याचा व्यक्त केला विश्वास. ऑस्ट्रेलियात मुलांना सोशल मीडिया वापरण्यावर बंदी. नव्या कायद्यात नियमभंग करणाऱ्या कंपन्यांना मोठ्या दंडाची तरतूद. पुढील लक्ष महापालिका. भाजपने महापालिका निवडणुकांसाठी रणनीती आखण्यास केली सुरुवात. मतटक्का बिनचूकच, महाविकास आघाडीच्या आक्षेपांवर मुख्य निवडणूक कार्यालयाचे स्पष्टीकरण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.